विद्यार्थी मित्रांनो, बघा मी अनिल हरे सर, सर्वप्रथम तुमचं धायगुडे करियर अकॅडमी सातारा या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर स्वागत असेल. बघा आज आपण बघा लेखा व कोषागार विभागाची बघा दोन विभागाच्या जागा निघाल्या आहेत आणि फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्यातलं पहिली बघा ऍड आलेलं आहे, पुणे विभागाची ऍड आलेली आहे लेखा कोषागार विभागाची, ज्याची तारीख आहे किती मला सांगा, 30 जानेवारी लास्ट तारीख आहे. आणि दुसरी लेटेस्ट आता आलेली 56 जागेची नागपूर लेखा विभागाची, त्याची सुद्धा आपल्याला काय करायचे आहे आजच्या लेक्चरमध्ये पूर्ण जागेची माहिती असेल, अभ्यास काय विचार जातो, कशा प्रकारे अभ्यास करायचा, त्या अभ्यासाचं प्रॉपर प्लॅनिंग, परीक्षा कधी असेल, झालेले पेपर कसे होते. गेल्या वर्षीही लेखा विभागाची खूप मोठी ऍड महाराष्ट्रामध्ये झालती, वेगळ्या डिव्हिजनची ऍड झालती, ते कोकण विभाग असेल. कारण का आता बघा 6 प्रशासकीय विभागापैकी ओनली 2 प्रशासकीय विभागाची ऍड आलेले आहेत, बाकीच्या 4 प्रशासकीय विभागाच्या ऍड सुद्धा काहीच दिवसामध्ये काय होणार आहेत, सुरू होणार आहे. त्यामुळं अभ्यास करताना सर्वांचा एक पॅटर्न काय आहे, सर्वांची सेम आहे. वाचायचं काय, काय वाचू नये ह्याची इत्यंभूत माहिती आजच्या लेक्चरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. चला सर्वांना गुड इव्हिनिंग, आपलं गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला पटपट पट सगळ्यांना कमेंट करायचंय. चला all of you good morning. चला पटपट कमेंट करायचंय. ऑडिओ व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहात का? आज जे पाहणार आहे माहिती बघा मी लेखा विभाग व कोषागार विभाग काय आहे, लेखा आणि कोषागार विभागाची जी ऍड आली आहे कुठली बघा, पुणे डिव्हिजनल आणि नागपूर विभाग. पुणे डिव्हिजनल आणि काय आहे नागपूर विभाग, याची इत्यंभूत माहिती आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. बघा परीक्षा फॉर्म भरण्याची मुदत जी नागपूर विभागाची आहे बघा सांगा 10 जानेवारी ते 9 फेब्रुवारी आहे. आणि पुणे विभागाची लास्ट तारीख किती सांगितली तुम्हाला मी, 30 जानेवारी ही आहे, लक्षात ठेवायचं आहे. काय वाचायचं, अभ्यासक्रम काय आहे, संदर्भ ग्रंथ कोणती वापरायची, पुस्तकं काय रेफर करायचे, पाठीमागे गेल्या वर्षी कशा प्रकारे प्रश्न विचारले होते, संपूर्ण माहिती आपल्याला काय करणार आहे आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला व्यवस्थित आणि तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. एवढं लक्षात ठेवायचंय. चला सर्वांना गुड मॉर्निंग. बघा पटकन सगळ्यांनी लाईक करायचं आणि शेअर करायचं. जाऊया पुढे. बघा मग या जागेचं आरक्षणानुसार कोणकोणत्या जागेला कास्टनुसार जागा विभागणी केलेली आहे हे आपल्याला पुढल्या टेबलच्या माध्यमातून तुम्हाला काय करणार आहे सर्वांना सांगणार आहे. द्या लक्ष इकडे. मग आता पहा बघा महाराष्ट्र शासन म्हणते बघा वित्त विभाग, सहसंचालक लेखा व कोषागार विभाग नागपूर यांचं कार्यालय म्हणतंय, यांचं काय म्हणतंय कार्यालय म्हणतंय. बघा एकूण पद संख्या या ठिकाणी दिसते बघा 56, म्हणजे नागपूरसाठी टोटल लेखा विभागाची पद किती येते 56 पद आहेत. किती येते 56 पद येते. मग अनुसूचित जातीसाठी 6, जमासाठी 3, भटक्यासाठी 2, बज ब साठी 2 अशा जागेचं काय केलेलं आहे पूर्ण ही ऍड आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेली आहे. टेलिग्राम चॅनलवरती काय केलेलं आहे शेअर केलेलं आहे. ही माहिती तुम्हाला एवढी माहिती का सांगतोय की कारण का सर्वजण फॉर्म भरतात, फॉर्म काय करतात सर्वजण भरतात, परंतु अभ्यास करताना कमी कालावधीमध्ये 2-2.5 महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे तुम्हाला सुद्धा मी काय करणार आहे माहिती सांगणार आहे. आणि त्याबरोबर गेल्या वर्षी कशा प्रकारे पेपर TCS न कंडक्ट केलं, कोणत्या घटकावरती केलं, त्यांनी अभ्यासक्रम सुद्धा व्यवस्थित इत्यंभूत पद्धतीनं सांगितलेला आहे, ती माहिती सुद्धा तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. बघा बघा सर्वसाधारण जागा, महिला, संपूर्ण जागेच काय केले विश्लेषण केले. टोटल जागा किती आहेत म्हटलं तर 56 सांगायच्या, इथे सांगायच्या 56 जागा येत्या, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यात बघा पुढे जातोय, मला सांगा आता या बघा ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी म्हणते बघा, काय म्हणते बघा ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी नागपूरची सांगतोय मी तुम्हाला ही पूर्ण माहिती, तर पुण्याचा व्हिडिओ मी अगोदर तुम्हाला सांगितलेला आहे, तिथं तो व्हिडिओ काय करायचा बघून घ्यायचा आहे. बघा 10 जानेवारी पासून ते 9 फेब्रुवारी पर्यंत काय आहे फॉर्म भरायची काय आहे मुदत आहे. 10 जानेवारी पासून किती 9 फेब्रुवारी पर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, लक्षात ठेवायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची अंतिम तारीख सुद्धा 9 फेब्रुवारी आहे, म्हणजे 9 फेब्रुवारीला लास्टच तुम्ही फॉर्म पण भरायचं त्या दिवशीच, पेमेंट पण त्या दिवशी, नंतर ही साईट चालणार नाही, त्यामुळे काळजी सर्वांनी घेणं गरजेचं आहे. त्यात बघा प्रिंट सुद्धा ऑनलाईन फॉर्मची काढून घ्यायची आहे आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जे आहे ते काय करणार आहे तुमच्या संकेतस्थळावरती यथावकाश तुम्हाला डिक्लेरेशन केलं जातं, त्यांच्या प्लॅनिंगनुसार काय केलं तर यथावकाश तुम्ही, त्यामुळे ही वेबसाईट जी सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, त्या वेबसाईटला काय करायचं तुम्ही 2-2.5-3 महिन्यानंतर काय करायचं फॉलोअप घ्यायचं किंवा तुम्हाला तो मेसेज काय केला जातो कळवला जातो, किंवा आपल्या अकॅडमी मार्फत सुद्धा तुम्हाला त्याची माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम चॅनल असेल, इथं तुम्हाला इथं माहिती याची दिली जाते, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहते बघा शैक्षणिक पात्रता काय आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे यासाठी बघा ओनली ओनली काय म्हणते बघा इथं कनिष्ठ लेखापाल आहे, पद काय मला सांगा कनिष्ठ लेखापाल हे पद आहे, काय कुठलं एकच पद आहे परंतु पगार खूप सुंदर आहे, चांगला प्रकार आहे, म्हणून म्हणतोय की याला पदवी काय आहे किंवा शैक्षणिक पात्रता काय आहे. बघा शैक्षणिक अर्हता काय म्हणते विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, आणि तांत्रिक अर्हता काय म्हणते मराठी टंक लेखनाचं प्रतिशब्द 30 शब्द किंवा इंग्रजी टंक लेखनाचं 40, म्हणजे आपल्याला साध्या सोप्या भाषेत सांगायचं पदवी आणि मराठी 30 आणि इंग्रजी 40, जसं स्पीड झालेलं आहे असे सर्व बांधव हा परीक्षेचा फॉर्म भरू शकताय. काय सांगतोय बघा परत ऐका, ओनली पदवी, मराठी किती टायपिंग 30 किंवा अदरवाईज इंग्रजी किती 40, अशी पात्रता असणारे लोक कॅन्डिडेट हा फॉर्म भरू शकता. कारण का या पदाचं पेमेंट 90,000 शेवट आहे रे राजानो. हा आकडा बघून तर निदान अभ्यास करताल तुम्ही, बरोबर ना, हा आकडा बघून तर निदान अभ्यास करचाल, याच्यासाठी मी तुम्हाला हा सांगतोय पगाराचा आकडा. त्यामुळे सगळ्यांनी काय करायचंय फॉर्म भरायचं आहे. बघा खुला प्रवर्गासाठी बघा 38 वय आहे, मागासवर्गीयासाठी 43 वय आहे, दिव्यांग अनाथसाठी किती आहे 45 वर्षापर्यंत हे कॅन्डिडेट काय करू शकतात फॉर्म भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा वयोमर्यादेमध्ये शिथिलतेसाठी कोणतेही अधिकार असलेली एकच सवलत देण्यात राहील असं म्हटलेलं आहे. त्याच्यापैकी कुठलं तरी एकच तुम्हाला क्वालिफिकेशन आपलं वयोमर्यादेबाबत तुम्हाला संधी मिळणार आहे. तुम्ही जर रिझर्व्ह कोट्यात असाल, ओपन कॅन्डिडेट असाल तर त्यानुसार तुम्हाला काय होणार, त्याचा फायदा होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पहा, मग बघा हे अर्जाची फी काय आहे, फॉर्म फिलअपसाठी अर्जाची फी किती बघा. ओपन कॅन्डिडेट असाल त्याला 1000 फी आहे, रिझर्व्ह कॅन्डिडेट असाल तर त्याला किती आहे मला सांगा, 900 फी आहे. माजी सैनिक असाल, एक सर्व्हिसमॅन जर असाल तर माजी सैनिकासाठी परीक्षा शुल्क कसं आहे, माफ राहील असं म्हणतंय. खूप छान प्रकारे बघा, जे एक सर्व्हिस लोक आहेत त्याचं पदवी झालेलं आहे, परंतु टायपिंग नसलंही त्या लोकांना, माजी सैनिकांना 2 वर्षानंतर तुम्ही टायपिंग देऊ शकता. ओनली पदवी आहे. असे सर्व माजी सैनिक काय करायचं, यांनी या जागेला फॉर्म भरायचा आहे, कारण का पोस्ट चांगली आहे, कारण का तुम्हाला 2 वर्षानंतर टायपिंग सर्टिफिकेट तुम्ही नंतर देऊ शकता. तसं तुमच्याकडे काय आहे, जीआर आहे गव्हर्नमेंटचा, हे लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे पाहतोय बघा, मग अभ्यासक्रम काय काय आहे याची माहिती बघूया. बघा मराठी व्याकरण म्हणतोय बघा, व्याकरणाबरोबर शब्दसंग्रह सुद्धा सगळं पकडायचं. टोटल प्रश्न आहेत 25. किती प्रश्न आहेत? 25. आणि एक प्रश्न 2 मार्काला आहे, मग गुण किती झाले मला सांगा, 50. गुण किती झाले? 50 गुण होणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यात आहे इंग्रजी, इंग्रजी सुद्धा 25 प्रश्न, गुण किती आहेत 50. त्याच्यात बघा गणित आहे, बुद्धिमत्ता, सांख्यिकी, हा संपूर्ण कंटेंट एकत्रित आहे बरं का. गणित पण असणार आहे, बुद्धिमत्ता असणार आहे, सांख्यिकी, सांख्यिकीमध्ये आलेख असतील तर सुद्धा प्रश्न असणार आहेत. इथं 25 गुण किती 50. आणि सामान्यांचा सिलेबस एवढा डिटेल दिलाय त्याने, माहिती अधिकार येतो, सगळं काय काय अभ्यासक्रम आहे. सामान्य म्हणजे जीके, जीके सुद्धा 25 प्रश्न, 50 गुण, म्हणजे टोटल 100 गुण, सॉरी 100 प्रश्न, गुण किती रे 200, गुण किती रे 200. कालावधी परीक्षा किती असणार आहे? <clears throat> 2 तास असणार आहे. कालावधी किती असणार आहे परीक्षेचा? 2 तास असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी ज्याचं ज्याचं पदवी आणि टायपिंग आहे ते सर्वांनी काय करायचं, फॉर्म फिल करायचं आहे. त्याचबरोबर जे एक सर्व्हिसमॅन आहे, ज्याच्याकडे पदवी आहे एक सर्व्हिसमॅन लोकांकडे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरा, कारण का टायपिंगचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण का <laughs> सिलेक्शन झाल्यानंतर 1-1.5 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही ते टायपिंग सर्टिफिकेट डिपार्टमेंटला सबमिशन करू शकता. त्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. मग मराठी वाचताना काय करायचं की पाठीमागं कशा प्रकारे काय करायचं मी तुम्हाला पुढे माहिती सांगणारच आहे. हा झाला सिलेबस, अभ्यासक्रम, कुठल्या घटकाला किती प्रकारे वेटेज आहे सगळे इथं माहिती सांगितली आहे. कारण बघा पुढे काय असतं बघा, आता मराठी व्याकरण, ओनली मराठी व्याकरणावरती 25 प्रश्न TCS विचारणार आहेत. मग त्यांनी दिला अभ्यासक्रम काय बघा, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्य रचना, वाक्य दिलं जातं तुम्हाला, ते वाक्य मग साधं वाक्य, मिश्र वाक्य, केवळ वाक्य असं दिलं जातं. व्याकरण हक्क म्हणतंय, मनी असेल, वाक्यप्रचार असेल, याचा अर्थ, उपयोग, तसेच उतार्यावरती सुद्धा 5 प्रश्न राहणार आहेत.
तुम्हाला उतारा देतात आणि त्या उतारावर सुद्धा कसे असणार आहेत प्रश्न 5. असे टोटल मराठी व्याकरणावरती 25 प्रश्नांचा काय असेल तुमच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश असणार आहे. अभ्यासक्रमामध्ये कसा आहे समावेश असणार आहे. त्यात बघा इंग्रजी आहे, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of the idiom and phrases आहे, their meaning of the complement passage आहे. म्हणजे याच्यावरती सुद्धा पॅसेज बघा मराठीमध्ये पण आहे आणि इंग्रजीमध्ये पण आहे. पॅसेज काय म्हणते बघा, मराठीमध्ये पण आहे आणि इंग्रजीमध्ये पण आहे, दोन्हीकडेही पॅसेज आहे. आणि पॅसेजचे 5 मार्क हक्काचे असतात, परंतु जो पॅसेज तुम्हाला व्यवस्थित मेमरी बेस्ड तुम्हाला लक्षात आला पाहिजे वाचताना आणि तो सोपा असतो. त्या पॅसेजमध्ये एखादं टायटल सुचवायला दिलं जातं, त्या पॅसेजमध्ये एखादा समानार्थी विरोधार्थी असतो, त्या पॅसेजमधला एखादा विशेष नाम सर्वनाम अशावरती सुद्धा प्रश्न असतो. त्यामुळं पॅसेजवरती बघा आपण TET टेटला अभ्यास केलेला आहे, त्यामुळे इकडे TCS सुद्धा काय आहे सोपा आहे. कारण का TCSचा पेपर, कारण का तलाट्याची परीक्षा बघा, तलाठी असेल, पुरवठा निरीक्षक असेल, याची परीक्षा कोणी घेतली होती? TCS ने घेतली होती. म्हणून म्हणते की ट्रान्सपरन्सी पद्धतीनं, कारण का पेपर झाल्यानंतर तुमची उत्तर सूची, रिस्पॉन्स शीट तुमची तुमच्या मेल आयडीला येते. कारण का तुम्ही काय सोडवलेलं आहे, कोणत्या प्रश्नाला उत्तर टिक केलेलं आहे हे TCS वाले देतात. परंतु IBPS वाले डायरेक्ट निकाल डिक्लेअर करतात. IBPS वाले काय करतात, डायरेक्ट निकाल करतात. म्हणून TCS वरती हातखंडा आहे. TCS चा एक फंडा आहे की झालेले प्रश्न रिपीट रिपीट येतात. आपण काय करणार आहे, 2023 पासून ते 2024 पर्यंत TCS ने जेवढ्या जेवढ्या परीक्षा घेतलेल्या आहेत ते संपूर्ण प्रश्न एका छताखाली तुम्हाला तुमच्याकडून पाठ करून घेणार आहे. मग ते मराठी असेल, इंग्रजी असेल, GK असेल की गणित बुद्धिमत्तेचा असू द्या, संपूर्ण प्रश्न तुमच्याकडून काय करणार तोंडपाठ. कारण का TCS कसा असतो, आपला आवाक्याच आहे, आपल्या आवाक्यामध्ये आहे हा कंटेंट. कारण का TCS वाले परत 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 प्रश्न विचारले जातात आणि एवढंच करा तरच तुम्हाला नोकरी. कारण का या 100 प्रश्नापैकी 90 प्लस क्वेश्चन ज्या कॅन्डिडेटचे अचूक येतात त्या विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं आज मी सांगतो ऑन रेकॉर्ड सिलेक्शन होणार आहे. कारण का आपण काय करतोय, 90 प्लस क्वेश्चनची तुमच्याकडे मी तयारी करून घेणार आहे, तोंडपाठ म्हणतोय. सर्व कंटेंट तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये PDF स्वरूपात मी देणार आहे आणि तेवढंच करायचं, रिपीट रिपीट रिपीट. कारण का जास्तीत जास्त आपण प्रश्नाचा भडीमार तुमच्याकडून पाठ करून घेतोय, सोडवून घेतोय, लॉजिक डेव्हलपमेंट करून घेतोय. कारण का मोजकेच प्रश्न असतात, मोजकच कंटेंट असतो त्या त्या विषयाचा. तेवढं केलं तर तुम्हाला 95 क्वेश्चन सुद्धा क्वेश्चन तुमचे बरोबर येऊ शकतात. परंतु तुम्ही घावेल ते क्वेश्चन वाचलं, घावेल ते स्टडी मटेरियल वाचलं तर तुमचा स्कोर वाढणार नाही, स्कोर वाढणार नाही. म्हणून ते सांगतो त्याप्रमाणे करा 100%. कारण का तलाट्याला एवढा जबरदस्त आपण निकाल दिलेला आहे आपल्या पॅनलनं. कारण का आपल्या तलाट्याला बघा 46 वर्षाची सुद्धा एक कॅन्डिडेट आपले आहे, त्याचबरोबर एक सर्व्हिसमॅन आपले 45 वर्षाचे 3 ते 4 कॅन्डिडेट आहेत.
म्हणून म्हणतो की त्या लोकांनी काय केलं, आपण 5 ते 6 महिन्यामध्ये पाठांतरावरती भर, काही कंटेंट पाठांतर, काही कंटेंट हे तुमच्या मेमरी बेसवरती कशा प्रकारे लक्षात ठेवता येईल याच्यावरती आपण काय केलेलं आहे, रन केलेलं आहे. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये जर उज्ज्वल यश मिळवायचं असेल तर सांगतो तेवढंच करा राजानो. काय वाचायचं काय वाचू नये, कारण का मार्केटमधून तुम्ही पुस्तक आणलं, अख्खं पुस्तक वाचायचं नसतं, त्यातलं एक्झाम ओरिएंटेड जे की पॉईंट असतात तेवढंच वाचायचं असतं. कारण का सगळ्यांनी जर मार्केटमध्ये पुस्तक असतातच, वाचतातच, परंतु त्यातलं बारकावे काय वाचायचं ज्याला कळालं त्या कॅन्डिडेटचं काय होतं, सिलेक्शन होतं आणि त्याच्यामध्ये आपलं नाव येणं खूप काळाची गरज आहे. पुढला विषयाचा सिलेबस बघूया. आता पुढे आहे सामान्यांवरती. सामान्यांचा बघा पूर्ण इत्यंभूत माहिती त्यांनी दिलेला आहे. भारतीय संघ व्यवस्था म्हणजे पॉलिटीवरती, पॉलिटीचा इत्यंभूत एम लक्ष्मीकांत कंबाईनचा असेल, राज्यसभा असेल, हे इत्यंभूत त्यांनी माहिती दिली आहे. बघा काय म्हणतंय, भारतीय राजघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, बघा राजघटना कशी तयार केली गेली, प्रस्तावना असेल, स्वतंत्र न्यायपालिका, हे संपूर्ण त्यांनी राज्यघटनेवरती 4-5 प्रश्न असणार आहेत. आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः त्यांनी महाराष्ट्र इतिहास म्हटलेला आहे, कुठून ते कुठं 1885 ते 1947 पर्यंतचा पूर्ण इतिहास महाराष्ट्राचा या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. पूर्ण डिटेलच माहिती दिली आहे त्यांनी आणि एवढंच घटक करायचे. आणि याच्यावरती तुम्हाला सांगतो की आपल्याकडे एवढ्या TCSचं POK आहेत, तेवढंच करायचं राजानो. संपूर्ण कंटेंट तुम्हाला मी ऍप्लिकेशन मध्ये देणार आहे, टीम तुमच्याकडून पाठ करून घेणार आहे. त्यामुळं इथं तुम्हाला सांगतो की 100+ क्वेश्चन पैकी 95 क्वेश्चन अपुरेशी येण्याची काय आहे इथं गॅरंटी आहे. हमी देतोय तुमच्याकडून, करून घेतोय, म्हणून म्हणतोय तुम्ही काय करा, सगळ्यांनी त्यांना सोबत राहायचं आहे. मग बघा आधुनिक भारताचा इतिहासामध्ये त्यांनी म्हटले स्पेसिफिक कशावरती, महाराष्ट्र इतिहासावरती म्हटलेलं आहे 1885 ते 1947 पर्यंत. मग महत्वाच्या व्यक्तीचं कार्य असेल, समाजसुधारकाचं कार्य असेल, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक वर्तमानपत्र असतील, शिक्षणाचा परिणाम असेल, स्वातंत्र्यपूर्व काळातील त्याचबरोबर बघा विविध चळवळी असतील, राष्ट्रीय चळवळी असतील, त्या संपूर्ण कंटेंट आपण महाराष्ट्राचा इतिहासामध्ये पाहायचा आहे. मग भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोलमध्ये हा इतिहास पाहिला, हा पॉलिटी पाहिला. आता आपण जॉग्राफी किंवा भूगोल बद्दल पाहूया काय त्यांनी सिलेबस दिलेला अभ्यासक्रमामध्ये. तर महाराष्ट्राचा किंवा भारताचा प्राकृतिक, मुख्य प्राकृतिक, त्याचबरोबर का विभाग असतील हवामानाचं, शास्त्रज्ञ असतील, पर्जन्यमान, तापमान, पर्जन्यमानातील विभागवार, पर्वत, पठार, भूरूपे, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, अख्खं पूर्ण जो तुम्हाला एवढं जो दिलेला आहे तेवढं करा राजानो, तर तुमचा स्कोर येणार आहे. सांगतोय तेवढं केलं तर 100% तुमचा स्कोर येणार आहे. नाही तर तुम्ही काय करता बघा, सगळं फॉर्म भरतायत, गावेल ते पुस्तकं वाचतायत, पण सर वर चाल तयारी करतो, निकाल काय येईनाच किंवा का हो? तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास करताय, गाईडलाईन घेत नाही. कारण का ज्या आपल्या पाठीमागल्या चुका झालेल्या आहेत त्या लक्षात घेत नाही, त्या त्या चुका तुमच्याकडून वारंवार होतात, त्या चुका स्किप व्हाव्या याच्यासाठी क्लासची गरज असते. याच्यासाठी काय असते? क्लासची गरज असते. कारण क्लासवाला तुम्हाला संपूर्ण कंटेंट आयतं देतो, आयतं मटेरियल देतो, प्रोडक्ट बाय प्रोडक्ट देतो, तेवढंच करा आणि सक्सेस मिळवा, तेवढं करा आणि सक्सेस मिळवा, याच्यासाठी क्लासची जरूरत आहे, लक्षात ठेवा. हा सिलेबस झाला जेके मधला. आता पुढे जातोय, मला सांगा याच्यामध्ये पर्यावरण दिलेलं आहे. पर्यावरण काय म्हणते बघा, मानवी विकास, पर्यावरणपूरक विकास, नैसर्गिक साधन संपत्ती, विशेषतः वन संधारण, विविध प्रकारचं प्रदूषण, पर्यावरण आपत्ती, पर्यावरण संवर्धन कार्यक्रम, संपूर्ण माहिती जागतिक लेवलच्या विविध संघटना असतील, युनेस्को असेल, WTO असेल, जिनिव्हा असेल, जी बरोबर का नाही, सगळे जेवढे जेवढे जागतिक कार्यालय बघा जिनिव्हामध्ये आहेत, त्याचबरोबर बघा सार्क असेल, ज्या विविध जागतिक लेवलच्या संघटना संस्था असेल त्याची सुद्धा माहिती, कार्यालय स्थापना, सदस्य संख्या याच्यावर सुद्धा प्रश्न असणार आहे. कशावरती? परिणामावरती या घटकांतर्गत तुम्हाला देणार आहेत. त्याचबरोबर विज्ञान आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानावरती काय म्हणते बघा, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, दूरसंवेदन, हवाई ड्रोन छायाचित्र, भौगोलिक माहिती प्रसारण व त्याचे उपाययोजना, माहिती संप्रेषण तंत्रज्ञान ऍक्ट असेल. त्याचबरोबर बघा पुढे पाहायचं आहे अर्थशास्त्र सुद्धा आहे, इको पर्यावरण आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, पॉलिटी आहे, आणि त्याने अजून काय टाकलंय, अर्थशास्त्र सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. मग सगळं हा सिलेबस किती मार्काला आपल्याला? ओनली 25 गुण 50 मार्काला. मग इतिहासावरती 5-6, भूगोलावरती 5-6, विज्ञानावरती 5-6 असतील, 4-5 5-6 असं या पद्धतीनं. चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न असणार आहेत, ते पुढे आपल्याला पाहायचं आहे. मग अर्थशास्त्रामध्ये बघा समलक्ष अर्थशास्त्र, वृद्धी विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार व भांडवल, भारतीय व्यवस्थेचे आव्हान वैशिष्ट्य, भारतीय शेती, ग्रामीण विकास, सहकार, मौद्रिक विकास, हे संपूर्ण सिलेबस चालू घडामोडी असेल. माहिती अधिकार कायदा 2005चा हा संपूर्ण कंटेंट जीके अंतर्गत असणार आहे. आणि त्याचबरोबर शेवटचा कंटेंट राहतोय बुद्धिमापन चाचणी. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला काय शिकायचं बघा, सामान्य बुद्धिमापन, आकलन, उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो व आजमावण्यासाठी प्रश्न, अंकगणित व सांख्यिकीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी. मग गणित आणि बुद्धिमत्ते अंकगणित पण आहे, सांख्यिकी आहे आणि बुद्धिमत्ता आहे. याच्यामध्ये अंकगणितामध्ये उमेदवार किती चांगल्या प्रकारे व्यवस्थित माइंडसेट पद्धतीनं विचारपूर्वक उत्तर काढू शकतो, कारण 2 तास असेच निघून जातात, 2 तास काय करतात, असेच निघून जातात. म्हणून म्हणतो की सांगतोय तेवढं करा, 100% तुमचा सक्सेस मिळणार आहे. कारण का एकच प्रॉपर अभ्यास करा, एकाच बॅचवरती फोकस करा, परंतु ती बॅच एवढी स्ट्रॉंगली करा त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालंच पाहिजे, अशी सगळ्यांची मानसिकता होणं खूप गरजेचं आहे आणि तुमच्याकडून करून घेणार आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय बघा, परीक्षा कोण घेणार आहे, तर TCS घेणार आहे. कोण घेणार आहे? ही आपली जी परीक्षा आहे लेखा व कोषागार विभागाची, कोण घेणार आहे, तर TCS घेणार आहे. कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. TCS चा फंडा काय सांगितलं तुम्हाला मी, कारण का झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर आपल्याकडे उपलब्ध आहेत.
2023 पासून ते 2025 पर्यंत जेवढ्या जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत तेवढं संपूर्ण क्वेश्चन तुमच्याकडे आपण काय करतोय, सोडवून घेतोय. आणि TCSचा एक फंडा असतो, प्रश्न रिपीट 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 येतात. त्यामुळं झालेला प्रश्न ज्याचं तोंडपाठ तो GK असेल, मराठी असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, तो पैकी पैकी मार्क घेऊ शकतो. मी तुम्हाला सांगतो की 100 प्रश्नापैकी 90+ क्वेश्चनची तयारी आपण क्लासच्या माध्यमातून देणार आहे, क्लासच्या माध्यमातून देणार आहे. आणि दर आठवड्याला आपण काय करतोय, गुगल मीटद्वारे तुमची एक मीटिंग घेतोय. कारण का तुम्ही वाचलं काय, तुम्हाला अडचणी काय आहेत, हे गुगल मीटद्वारे तुमचा फीडबॅक आपण घेतोय की आपल्याला पुढे काय करायचंय, टास्क पुढलं आपल्या आठवड्याचं काय आहे हे गुगल मीटद्वारे. कारण जसं ऑफलाईन पद्धतीने लेक्चर होतं तसंच तुम्ही गुगल मीटद्वारे आपण काय करणार आहे, तुमच्या मार्फत कम्युनिकेशन होणार आहे, तुमचे काही प्रश्न आणि त्याच्यावरती उत्तर अशा पद्धतीने सुद्धा आपण काय करणार आहे या बॅचमध्ये तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. त्यामुळे सर्वांना माझी रिक्वेस्ट असेल, ज्याची पदवी आणि टायपिंग आहे, त्याचबरोबर जे एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांनी तर 100% डोळं झाकून फॉर्म भरा, डोळं झाकून फॉर्म भरा. कारण का तुम्हाला टायपिंगचा काही अडचण येणार नाही, तुम्ही नंतर 1-1.5 वर्षामध्ये टायपिंग देऊ शकता. कोण घेतली कंपनी TCS घेणार आहे एवढंही सांगितलं. आता पुस्तकं बघूया आपण काय काय पुस्तकं वाचली पाहिजेत. नेहमी लक्षात ठेवायचं बघा, मार्केटमध्ये जनरली सगळी पुस्तकं असतात, पण त्या पुस्तकातलं वाचायचं काय आणि काय वाचू नये हे सुद्धा खूप महत्वाचं असतं. वाचायचं काय आणि काय वाचू नये हे सुद्धा खूप महत्वाचं असतं. मग बघा मराठीसाठी काय म्हणते बघा, बाळासाहेब शिंदे असेल, मोरा वाळंबे असेल, पंढरी राणे असेल, 7वी 8वी स्कॉलरशिप असतील, 5वी स्कॉलरशिप असेल, असे खूप पुस्तक आहे. परंतु वाचताना एकच पुस्तक करा. वाचताना काय करायचं, पुस्तक एकच करायचंय, ते कुठलं वापरा, एक तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा, आदर्श मोरा वाळंबे वापरा. परंतु जास्त करून काय करायचं, PYQ याच्यावरतीच फोकस करायचं. मी काय म्हणतोय ऐका, जास्तीत जास्त कशावरती तुमच्याकडून फोकस करणार आहे मी, PYQ वरती फोकस करणार आहे. जास्तीत जास्त झालेला प्रश्न प्रत्येक विषयाचं म्हणतो, मग ते मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य असेल, संपूर्ण प्रश्न तुमच्याकडून करून घेणार आहे, चालू घडामोडी सहित आणि माहितीचा अधिकार ऍक्ट सुद्धा संपूर्ण कंटेंट तुमच्याकडून काय करणार आहे, कव्हर करून घेणार आहे. संगणक सुद्धा याच्यामध्ये येतंय, हा संपूर्ण कंटेंट बघा. मराठी सांगितलं तुम्हाला बाळा शिंदे सर किंवा मोरा वाळंबे, तर बेस्ट सांगतो तुम्हाला, शिंदे सरांचं पुस्तक छान आहे, चांगलं परत परत करा. इंग्रजीसाठी सुद्धा Bala Shinde sir, MG Shaikh आहे, याच्यापैकी तुम्हाला जे पुस्तक रेफर करायचं ते करा, परंतु परत परत कंटेंट करा. आणि आपल्या TCSच्या जेवढ्या जेवढ्या PYQ तुमच्याकडून आम्ही प्रत्येक चॅप्टर वाईज तुमच्याकडून करून घेणार आहे, ते तुम्ही काय करायचं, सोडवायच्या, नाही आलं तर नेक्स्ट लेक्चर त्याच्यावर विचारायचं. आणि काही कंटेंट तुम्हाला मी पाठच रट्टा लावायचा तरच निकाल मिळणार आहे. काय म्हणतोय, रट्टा पद्धत. आपण म्हणतो का 10वी 12वीला एवढं पाठ कर, एवढं प्रमेय पाठ कर, तो येणारच. तसं मी काय सांगतोय, TCS वाले काय असतात त्यांना माहित आहे, आम्ही संपूर्ण पेपरचं 1.5 वर्षाचं ऑब्झर्वेशन केलं, अनालिसिस केलं. TCS वाले काही कंटेंट हे पाठ करून जायचं असतं. प्राचीन इतिहास पाठच करायचा, संघटना कार्यालय पाठच करायचं, फिक्स प्रश्न असतो.
फिक्सच प्रश्न असतो. एवढं करून गेला तर 100% तुमचं काय होणार आहे, स्कोर वाढणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. गणितसाठी काय आहे, महाले सरांचं पुस्तक किंवा सचिन ढवळे सर, आरगडे सरांचं पुस्तक, याच्यापैकी बेस्ट तुम्हाला जे असेल ते, परंतु बेस्ट मी तर सजेशन करतो महाले सरांचं पुस्तक बेस्ट आहे किंवा आरगडे सरांचं सुद्धा बेस्ट आहे. जे रेफर करायचं ते रेफर करा. ढवळे सरांचं सुद्धा चांगलं आहे, परंतु कुठलंही पुस्तक रेफर करताना एक करायचं. सगळे घेऊ का सर पुस्तक मार्केटमध्ये? नाही रे राजा, अरे सगळे घेऊन काय करणार आहे तू? एक पुस्तक करायचं, परंतु एक पुस्तक रिपीट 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 करायचं. आणि जास्त करून मी परत परत सांगतोय, काय सांगतोय बघा, PYQ जास्तीत काय करायच्या, PYQ तुमच्याकडून सोडून घेणार आहे. ऍप्लिकेशन मध्ये मी जास्तीत जास्त टीचर लोक काय करणार आपल्या अकॅडमीचे PYQचा मारा, आलेलं PYQ कशी सोडवायची, कसे लॉजिक डेव्हलपमेंट तुमच्याकडून करणार आहे, हा क्वेश्चन तुम्हाला 30 ते 35 सेकंदामध्ये कसा सोडवता येईल याचा फोकस या PYQच्या माध्यमातून येणार आहे. कारण का प्रश्न कसे विचारले जातात हे ज्या विद्यार्थ्याला किंवा ज्या विद्यार्थ्यांना माहित आहे त्याचा सक्सेसचा रेशो वाढतो, तो निकालाच्या जवळ जाण्याची गॅरंटी देतो. कारण का त्याला कळतंय आपण वाचलेला प्रश्न, आपण वाचलेले कंटेंट हे PYQच्या मध्ये सुटतो का, हे याच्या मार्फत करणार आहे. त्याचबरोबर सांगितलं तुम्हाला बुद्धिमत्ता माले सरांचं आहे, ढवळे सरांचं, आरगडे सरांचं, याच्यापैकी कुठलंही वापरा. आणि सामान्यांसाठी आपण काय करतोय, नोबेल प्रकाशन ठोकळा किंवा धायगुडे अकॅडमीच्या एवढ्या सर्व विषयाच्या नोट्स वापरा, भरपूर झालं. धायगुडे अकॅडमीच्या काय करायच्या सर्व विषयाच्या नोट्स आणि सराव पेपर आहे, सराव पेपर आपण तयार केलेला आहे त्याचे लेखा कोषागार विभागाचे, ते पेपर तुम्ही काय करायचं, TCS IBPS न झालेला प्रश्न कसे विचारले ते त्या धर्तीवरतीच तयार करायचं काम चाललेलं आहे. काही कंटेंट पेपर तयार केलेले सध्या, आणि जसे जसे पेपर तुमचे तयार होतील तसे तसे सुद्धा तुमच्यासाठी सोडून देतो. आता सध्या आपण 10 पेपर TCS नुसार लेखा कोषागारसाठी तयार केलेले आहेत. अजून काही क्वेश्चन पेपर तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये काय होणार आहेत, मिळणार आहेत. ज्यांनी ज्यांनी बॅच घेतलेले आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा संदर्भ पुस्तकं आणि काय कशा प्रकारे टॅकल करायचे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पुढे जातोय, मला सांगा काही तुमचा प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनला टाका. बोला पटकन, याच्याबद्दल तुमच्या काही अडचण असतील तर कमेंटला टाकायचं आहे. चल 2 मिनिटं मी वेट करतोय, बोला तुमच्या काही अडचणी असेल तर मला कमेंट सेक्शनला टाका. अजून काय तुम्हाला बोलायचं असेल, अभ्यासक्रम, जागा, काही अडचणी असेल तर कमेंट सेक्शनला टाका. गोनूदादा बोला, काय अडचण आहे का? असेल तर पुढे मला माहिती सांगता येईल अजून. बोला पटकन, बोला, नसेल तर पुढे जाऊया आपण, पुढे त्याची माहिती अजून चांगल्या प्रकारे सांगता येणार आहे. जास्त मी परत परत सांगतोय बघा, TCS च निकाल आणि शाश्वती चांगली असते, कारण TCS वाले हे क्वेश्चन तुम्हाला एकदम ट्रान्सपरन्सी विचारतात. भारताचा महाराष्ट्र भूगोल काय वाचायचा, विज्ञानामध्ये काय वाचायचं, गणित बुद्धिमत्तेची कोणती प्रकरणं करायची, गणित बुद्धिमत्तेमध्ये नफा तोटा असेल, काळका मेघ असेल, पाण्याची टाकी नळ असेल आणि सांख्यिकमध्ये आलेख असेल, याच्यावरती TCS जास्त वेळा विचारतात. सांख्यिकमध्ये वर्तुळालेख आलेख असेल, स्तंभालेख असेल, याच्यावरती जर क्वेश्चन मार्क ज्यांनी TCS घेतलेला आहे त्या संपूर्ण विभागासाठी काय केले आहेत, प्रश्न विचारले आहेत. मराठी व्याकरणामध्ये मग समानार्थी असतील, विरुद्धार्थी असतील, व्होकॅब्युलरीवरती जास्त करायचा, शब्दसिद्धी असेल, तसं वाक्याचे प्रकार, वाक्य रूपांतर, आज्ञार्थी विधानार्थी वाक्य तयार करा, मिश्र वाक्य, साधं वाक्य, याच्यावरती त्यांनी जास्त प्रश्न विचारले आहेत. लेखकाची नावं, टोपण नावं, पुस्तक हे TCSचं काय आहे आवडतं फंड आहे. आणि याच्यावरती आपण काय करणार आहे, तुमच्याकडून सराव जास्तीत जास्त करून घेणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे ना. बघा याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, लेखा व कोषागार विभागासाठी बघा आपण लाईव्ह विथ रेकॉर्डिंग बॅच आजच्यापासून सुरू करतोय. 2 दिवस घेतलेले आहेत लेक्चर, परंतु अजून खूप विद्यार्थ्यांचे कॉल आले की सर 2 दिवस वेट करा, पहिल्यापासून आम्हाला जरा शिकवणार असेल तर आम्ही बॅच जॉईन करतो. त्यांना म्हटलं मी आज मग सुरू करतोय व्यवस्थित, त्यासाठी खास व्हिडिओ मी बनवतो म्हणलं आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून बाकी लोकांना सांगतो म्हणलं, आणि आज रात्री संध्याकाळपासून आपण त्याच्यावरती पहिल्यापासून काम करू म्हणलं. कुठल्या बॅचसाठी आपण म्हणतोय, लेखा व कोषागारासाठी आजच्या रात्रीपासून पहिले लेक्चर आपण काय करतोय, व्यवस्थित रन करतोय. 2 लेक्चर मी घेतलेले आहेत रेकॉर्ड करून, परंतु लाईव्ह पद्धतीने सुद्धा ऍप्लिकेशनमध्ये आजच्यापासून बॅच रन होते. ह्या बॅचची मूळ फी आहे 2500, परंतु सध्या पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी या बॅचची फी 1000 करतोय. पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी किती, या बॅचची फी किती, 1000 करतोय. 100 नंतर या बॅचची फी 1500 होणार आहे. किती होणार आहे, 1500 होणार आहे. पहिल्या 100 विद्यार्थ्यासाठी या बॅचची फी 1000 मध्ये ऑफर देतोय आणि बॅचचा कालावधी 4 महिने देतोय. जर समजा एक्झाम पुढे गेली तर बॅचची मुदत तुम्हाला वाढवून देतोय. जर एक्झाम जर पुढे गेली तर बॅचची मुदत काय करतोय, वाढवून देतोय. पूर्ण सिलेबस 1000 मध्ये कार्यक्रम राजानो, हजारात ही सगळी टीम तुम्हाला जीव तोडून काम करून घेणार आहे तुमच्याकडून. आणि जास्तीत जास्त TCS PYQ, परत परत मी सांगतोय तुम्हाला, PYQ एवढ्या स्ट्रॉंगली जे नवीन कॅन्डिडेट आहे त्यांनी काय करायचं, युट्यूबला आपल्या चॅनलला लाईव्ह मध्ये जायचं आणि प्रत्येक शिक्षकाचं लाईव्हचं फोल्डर तयार केलेलं आहे, त्या त्या फोल्डरमध्ये तुम्ही त्यांचं लेक्चर बघू शकता. त्याच्यानंतरच बॅच जॉईन करायची की नाही हा तुमचा अधिकार आहे, हा तुमचा काय आहे, अधिकार आहे. परंतु मी तुम्हाला शब्द देतो, बिंदास्त भावाने बॅच जॉईन करा, हजारामध्ये तुमचा निकाल मिळेल. हजारामध्ये काय मिळेल, तुमचा निकाल मिळेल. सांगतो तेवढं करा. रोज लाईव्ह लेक्चर, 3 विषयाचे लेक्चर असणार आहे आणि TCSचा जास्तीत जास्त प्रश्नांचा भडेमार तुमच्या कोण लॉजिक पद्धतीने कसं सोडवता येईल हा काय करणार, रन करणार. याच्यामध्ये बघा सामान्य असेल, गणित बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे संपूर्ण सिलेबस 100 प्रश्नांची 200 गुणाची तयारी ही संपूर्ण टीम तुमच्याकडून करून घेणार. मी स्वतः असेल, कल्पेश सर असतील, राणी मॅडम असेल, मंगेश दादा असतील, विशाल सर असतील, सगळी टीम तुमच्याकडून काय करणार आहे, रन करून घेणार आहेत. एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे बिनधास्त बॅच जॉईन करायची आहे. ही बॅच जॉईन करायची तुम्हाला काय आहे, धायगुडे अकॅडमी सातारा हे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला जायचं.
धायगुडे अकॅडमी सातारा प्ले स्टोरला जाऊन तिथं तुम्ही बॅच निवडायचे किंवा टेलिग्राम चॅनलवरती धायगुडे अकॅडमी सातारा इथं सुद्धा तुम्हाला लिंक मिळेल, तिथून तुम्ही बॅच परचेस करू शकता. जर बॅच घेताना काही अडचण वाटली तर ह्या दोन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे, 9665094044 आणि 9561310840 या कुठल्याही नंबरला काही अडचण येऊ द्या बॅच घेताना तर बिनधास्त कॉल करा. परत मी तुम्हाला सांगतोय, हे बॅच एकदम एकदाच घ्या आणि एकच फॉर्म भरा, प्रॉपर तुमचं सिलेक्शन होणार आहे. परंतु टार्गेट ठेवून करा. सर्व ठिकाणी फॉर्म भरताय सर, स्कोर येणं झालाय, कारण का फोकस देऊन आपण त्या एक्झामवरती त्या परीक्षेवरती काम करत नाही. म्हणून म्हणते की फॉर्म भरून घ्या, तारीख सुरू झालेली आहे आणि एवढी तयारी जबरदस्त तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये करून घेणार या बॅचमध्ये की विषय सुट्टा प्रत्येक विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, काय अडचण असेल तर या दोन नंबरला कॉन्टॅक्ट करा. ऍप्लिकेशन आहे आपलं धायगुडे अकॅडमी सातारा, प्ले स्टोरला जायचं आणि तिथून तुम्ही काय करायचे, बॅच निवडायची आहे. Okay, thank you, bye. चांगल्या प्रकारे तुम्हाला बॅचची तयारी करून घेणार आहे. 1000 रुपयामध्ये काय सांगतोय बघा, 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही अख्खी पूर्ण बॅच लेखा व कोषागार विभागाची देणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी काय करा, ज्याचं ज्याचं पदवी झालेलं आहे आणि टायपिंग झालेलं आहे, त्याचबरोबर जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत, माजी सैनिक, त्यांनी सुद्धा फॉर्म भरायचे आहेत. कारण का तुम्हाला परीक्षा शुल्क 1000 काय किंवा 900 हे काय आहे, माफ आहे, हे साठी तुम्हाला सुवर्ण संधी आहे. Okay, thank you, good day. थांबा इथं, काय अडचण असेल तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा.